शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो म्हणू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये सध्या पावसाने धुमाकूळ घातला असून अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. विशेष करून म्हणू शकतो की राज्यामध्ये आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी पाऊस उघडीप घेण्याची शक्यता आहे. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो छोटीशी विनंती आहे, आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो म्हणू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये त्या ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी विदर्भ मराठवाडा या परिसरात अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो म्हणू शकतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला, नांदेड या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो म्हणू शकतो की जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो बऱ्याचशा ठिकाणी पावसाचा जोर हा कमी राहण्याची शक्यता आज आहे. विशेष करून म्हणू शकतो की त्या ठिकाणी आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत बऱ्याचशा ठिकाणी पाऊस उघडण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना तुरळक भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यालगत परिसरात अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील पट्ट्यांना अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी हलका ते मध्यम, उत्तर महाराष्ट्रात अनेक भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.